नवनाथ कथासार नवनाथ कथा अध्याय मच्छिंद्राकडून पराभव व त्यास मच्छिंद्रनाथाने हिंगळा देवीचे दर्शन घेतल्यानंतर तो तेथून जो निघाला तो बारामला नाम करण्यात गेला व तेथे एका गावात मुक्कामास राहिला रात्री एका देवालयात स्वस्थ निजला असता सुमारे दोन प्रहर रात्रीच मोठा आवाज ऐकू येऊन असंख्य दिवट्या त्यास दिसल्या हे पाहून भूतावळ उठली असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले व काही चमत्कार दाखवून त्या करून घ्यावे असा त्याने त्याने विचार केला मग लागलीच स्पर्शास्त्राची योजना केली त्या अस्त्राच्या अत्यद्भुत शक्तीच्या प्रभावाने सर्व भूतावळ तेथे खिळून राहिली त्यांना हालचाल करीता येईना व ती सर्व भूते झाडाप्रमाणे चिकटून राहिली ती भूते नित्यनियमाप्रमाणे वेताळाच्या भेटीस जाण्यास निघाली होती परंतु मध्येच हा प्रसंग पडल्यामुळे ती त्या दिवशी वेताळास भेटली नाही ती का आली नाहीत याची चौकशी करण्यासाठी दुसरी भूते तिकडे पाठविली शरबतीर आली आणि शोध करून पाहू लागली तो यांची अशी झालेली अवस्था त्यांच्या धुरून दृष्टीस पडली मग ती त्यांच्याजवळ जाऊन चौकशी करू लागली तेव्हा तेथे कोणी एक सिद्ध आला असून त्याच्या सामर्थ्याचा हा सर्व खेळ असल्याचे समजण्यात आले मग तो सिद्ध कोठे उतरला आहे याचा तपास करीत फिरत असता मच्छिंद्रनाथा स्वेताळाकडून आलेल्या भूतांनी पाहिले तेव्हा ह्याची अद्भुत करणी असावी असा त्यांच्या मनात संशय आला मग त्या भूतांनी मच्छिंद्रनाथाजवळ जाऊन त्याची प्रार्थना केली की स्वामी ही भूते पतीत आहेत यांची मुक्तता करावी म्हणजे ती गरीब बिचारी आपापल्या कामकाजास जातील त्यावेळी ही सर्व भूते खेळली असता तुम्हीच मोकळे कसे राहिलात म्हणून त्यांस विचारिले तेव्हा त्यांनी उत्तर दिले की बुते ही भूते आज आली नाहीत म्हणून त्यांच्या तपास करण्याकरिता वेताळाने आम्हांस इकडे पाठविले आहे तर महाराज यांची सुटका करावी म्हणजे ही वेताळाकडे पाया पडण्यासाठी जातील त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाला मी त्यांना कदापि सोडणार नाही हा माझा निरोप तुम्ही वेताळाला सांगा म्हणजे तो कितपत प्रबल आहे हे पाहता येईल मच्छिंद्रनाथाचा असा अभिप्राय पडल्यानंतर ती भूते लागलीच परत वेताळाकडे गेली आणि त्याच्या पाया होऊन म्हणाली की तिकडे एक योगी आला आहे त्याने मंत्राच्या जोराने एका जागी खिळवून आहेत व तुम्हालाही तसेच करून टाकण्याचा त्याने निश्चय केला आहे हे ऐकताच वेताळाची नखशिखा ताक झाली त्याने सर्व देशातील भूतावळ आणण्यासाठी जासूद पाठविले त्याप्रमाणे सर्वांनी येऊन वेताळास नमस्कार केला त्यांना वेताळाने सारा कच्चा मजकूर कळविला मग सर्वजण आपापल्या फौजेनिशी शरभतीरी येऊन दाखल झाले व तेथे भयकारक गुतचेष्टा करून दाखवू लागले हे मच्छिंद्रनाथाने पाहून भस्म मंत्रून ठेविले व त्यांचा प्रताप किती आहे ते पाहण्याच्या विचाराने काही वेळ उगाच राहिला पुढे त्याने वज्रस्त्र मंत्र जपून सभोवती एक रेघ ओढली व वज्रशक्ती मस्तकावर धरिली तेणेकरून भूतांना जवळ जाता येण्याचे झाले मग भूतानच्या राजांनी झाडे डोंगर नाथावर टाकिले परंतु त्यांचे काही चालले नाही त्यांनी आपल्याकडून सर्व अस्त्रे, अस्त्रे सोडून इलाज केले परंतु मच्छिंद्रनाथापुढे ते दुर्बल ठरले शेवटी मच्छिंद्रनाथाने स्पर्शास्त्र योजून सर्व भूतांना एकदम खेळवून टाकिले त्यावेळी पिशाच्छांच्या अष्टनायकांपैकी झोटिंग खेळता बावरा मंगदा मुंजा महिषासूर व धुळवान हे सात जण मच्छिंद्रनाथाचे पाय धरून ओढण्याची वाट पाहत होते पण तितक्यात नाथाने चपळाईने वज्रास्त्र सिद्ध करून ते सर्व दिशांकडे संरक्षणासाठी ठेविले व दानवास्त्र सिद्ध करून मृदू कुम्मक मरू मलिमल मुचकुन त्रिपूर बळजेठी हे सात दानव निर्माण केले मग सात दानव व सात भूतनायक यांची झोंबी लागली एक दिवसभर त्यांचे युद्ध चालले होते पण दानवांनी त्यास जर्जर करीताच ते अदृश्य झाले शेवटी मच्छिंद्रनाथाने वासवशक्ती सोडून वेताळास केले त्याची अगदी प्राण जाण्याची वेळ आली तेव्हा निरुपाय होऊन त्याने निरभिमानाने मच्छिंद्रनाथास शरण जाऊन प्राण वाचवून घेण्याचा बेध केला मग वेताळास सर्व भूतनायकांनी मच्छिंद्रनाथाची प्रार्थना केली की आमच्या मरणाने तुला कोणता लाभ व्हावायचा आहे आमचे प्राण वाचविल्याने आम्ही जगात तुझी कीर्ती गाऊ व तू सांगशील ते काम करू यमाजवळ यमदूत आहेत विष्णुदूत आहेत त्याच्याप्रमाणे आम्ही अवघे आपापल्या तुझा राहून मानू हे वचन जर आम्ही असत्य करू तर आम्ही आमच्या पूर्वजांस नरकात टाकू अशी भूतांनी दिनवाणीने केलेली प्रार्थना ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले की साबरी विदेवर माझे कवित्व आहे याकरिता जो मंत्र ज्या प्रकरणाचा असेल त्याप्रमाणे तुम्ही वागून मंत्राबरोबर कार्य सिद्ध होण्यासाठी तुम्ही मंत्र जपणाराला सहाय्य करावे तसेच मंत्र घोकून पाठ मंत्र सफल झाला पाहिजे हे सर्व मच्छिंद्रनाथाचे सर्वांनी संतोषाने कबूल केले तसेच त्यांचे भक्ष कोणते हे सर्व त्यांना सांगून ठेवले आणि मंत्राच्या सिद्धतेची वेळ ग्रहणामधली कायम केली याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने सर्व प्रकारच्या लागणाऱ्या कबुलायती वेताळाजवळून करून घेतल्या नंतर प्रेरक अस्त्राची योजना करून त्यांना मोकळे केले मग सर्व मंडळी मच्छिंद्रनाथाच्या पाया पडली व त्यांनी जय जयकार करून त्याची स्तुती केली व त्यास नमस्कार करून सर्व आपापल्या ठिकाणी गेले अध्याय पाचवा समाप्त ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा